दरबारात आज तुमच्या नावाने एक ईश्वरी आदेश जारी झाला आहे. त्या आदेशात स्पष्टपणे तुमचे नाव, तुमच्या संघर्षाची कहाणी, तुमची प्रत्येक गरज आणि सोबतीला तुमचे ते विशाल बक्षीस लिहिलेले आहे, जे तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य मिटवून टाकेल. मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या प्रेमाने आणि त्यांच्या असीम अधिकाराने पुन्हा सांगतो, हा व्हिडिओ बंद करण्याची चूक करू नका. जसजसे तुम्ही हे शब्द ऐकत राहाल, तसतसे श्री स्वामी समर्थांचे अस्तित्व तुमच्या आत एका जीवन दिव्य धारेप्रमाणे वाहू लागेल. ती सकारात्मक ऊर्जा जी तुम्ही आता तुमच्या हृदयात अनुभवत आहात, ती स्वामी समर्थांच्या शक्तीचे प्रमाण आहे, जी तुम्हाला हे सांगण्यासाठी आली आहे की हा केवळ एक साधा व्हिडिओ नाही, ही एक ईश्वरी घोषणा आहे. हा स्वामी समर्थांच्या शक्तीचा सक्रिय चमत्कार आहे. प्रिय भक्ता, कृपया खूप लक्ष देऊन ऐक. एका दीर्घ काळापर्यंत तुला केवळ गरजा भागवण्यासाठी संघर्ष करावा लागला. तू इतरांना वैभवशाली जीवन जगताना आणि समृद्ध होताना पाहिले, तर दुसरीकडे तू स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठीही झगडत होतास. तू एक एक पैसा मोजण्याची सवय लावून घेतली होतीस. शेवटचा पैसा खर्च करतानाही तुझे हात थरथरायचे आणि मनात भीती असायची की पैसे संपले तर काय होईल. पण आजचा हा सूर्योदय तुमच्या जीवनात अशी एक नवीन रथयात्रा घेऊन आला आहे, जी अनपेक्षित समृद्धी आणि दिव्य तरतुदींनी भरलेली आहे. मी इच्छितो की तुम्ही आत्ता याच क्षणी आपल्या मनात या गोष्टीचा वारंवार उच्चार करावा, एक महाआर्थिक चमत्कार माझ्या आयुष्यात प्रवेश करत आहे. तुमचा विश्वास जेवढा गाढ असेल, तितक्याच विजेच्या वेगाने हा चमत्कार तुमच्या पदरात पडेल. या संदेशापासून विलग होऊ नका, शेवटपर्यंत टिकून राहा, कारण जे रहस्य मी उलगडणार आहे ते तुमची बुद्धी ठप्प करून टाकेल आणि त्या मानसिक बेड्या कायमच्या तोडून टाकेल ज्यांनी तुम्हाला वर्षानुवर्षे गरिबीत जखडून ठेवले होते. श्री स्वामी समर्थ हे असे दैवत आहेत जे रंकाला राव बनवतात, जे शून्याला अनंतात बदलतात आणि जे तुमच्या छोट्याशा मेहनतीचा उपयोग करून तुम्हाला दाखवून देतात की त्यांची कृपा किती अपरंपार आहे. आता हे विचार करणे थांबवा की तुमच्याकडे कशाची कमतरता आहे, कारण श्री स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी त्या प्रचुरतेची सोय आधीच केली आहे जी तुमच्या कल्पनेपलीकडे आहे. आपल्या कर्जाबद्दल आता थोडाही विचार करू नका, कारण आजच त्याच्या परतफेडीची दिव्य सोय पाठवली गेली आहे. पैशाची चिंता आता तुमची नाही, तर त्या महासमर्थांची आहे जे संपूर्ण सृष्टीचा भार वाहतात. प्रिय भक्ता, मला वाटते की तुम्ही एक गोष्ट अगदी स्पष्टपणे समजून घ्यावी. तुमच्या जीवनात येणारा हा धनवर्षावाचा चमत्कार तुमच्या क्षमतेवर नाही, तर तुमच्या श्री स्वामी समर्थांवरील अढळ विश्वासावर अवलंबून आहे. आज तुमचा तोच विश्वास स्वामींच्या दरबारात पाहिला गेला आहे आणि त्याने स्वामींच्या हृदयाला स्पर्श केला आहे. याच कारणामुळे आज एका दिव्य पुरस्कारासह तुमचा उद्धार होणार आहे. हा चमत्कार केवळ कागदी नोटांच्या स्वरूपात येणार नाही, तर त्यामध्ये अशा गुप्त रणनीती असतील, असे दिव्य संपर्क असतील आणि असे नवीन व्यावसायिक विचार असतील जे तुमच्यासाठी यशाची ती दारे उघडतील जी वर्षानुवर्षे बंद होती.
यामध्ये तुमच्या थकलेल्या आत्म्यासाठी परम विश्रांती आहे. श्री स्वामी समर्थांना केवळ तुमची तिजोरी भरायची नाही, तर त्यांना तुमचा हरवलेला मान, सन्मान, तुमची दृष्टी आणि तुमची मानसिक शांती परत मिळवून द्यायची आहे. मी तुम्हाला जे सांगत आहे त्याची खोली तुम्ही समजू शकत आहात का? हे कोणतेही साधारण मनोरंजन नाही. आजचा हा दिवस तुमच्या नियतीसोबतची एक आध्यात्मिक भेट आहे. हा एक असा पवित्र करार आहे जो श्री स्वामी समर्थांनी आज तुमच्यासोबत सुरू केला आहे. जर यावेळी तुम्हाला तुमच्या हृदयात एक विशेष कंपन किंवा उष्णता जाणवत असेल, तर समजून घ्या की स्वामी समर्थांच्या शक्तीतून निघणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या नशिबाच्या रेषा बदलत आहे. ते त्या व्यक्तींना, त्या परिस्थितींना आणि त्या लाभाच्या संधींना तुमच्या जीवनाकडे खेचून आणत आहेत, ज्यांना तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्याच्या मेहनतीनेही मिळवू शकला नसता. हा व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण जर तुम्ही हा मध्येच सोडलात तर तुम्ही ती सुवर्ण किल्ली गमावून बसाल जी मी तुम्हाला काही क्षणातच दाखवणार आहे. थांबा, कारण सर्वात मोठे रहस्य अजून उघड व्हायचे बाकी आहे. एक असा गुप्त भेद आहे जो मला तुम्हाला द्यायचा आहे आणि तोच भेद तुमच्या घरात धनवर्षावाचे कारण ठरेल. दीर्घ श्वास घ्या आणि पूर्णपणे एकाग्र व्हा. आता मी तुम्हाला असा एक प्रश्न विचारणार आहे जो तुम्हाला आतून विचार करायला भाग पाडेल. तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या पूर्वजांचे कोणते पुण्यकर्म आज तुमच्या नशिबाचे टाळे उघडणार आहे? आणि का श्री स्वामी समर्थांनी आजचाच हा दिवस तुमच्या उद्धारासाठी निवडला आहे? या रहस्यमयी प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटीच मिळेल, जे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे कोडे सोडवून टाकेल. प्यारे भक्ता, लक्ष देऊन ऐक, कारण जी ऊर्जा तू आता अनुभवत आहेस ती स्वामींच्या चरणांपासून तुझ्या आयुष्यात सुरू झालेला सुख समृद्धीचा थेट प्रवाह आहे. मी तुझी ती प्रत्येक करून हाक ऐकली आहे जी तू तेव्हा मारली होतीस जेव्हा जग झोपलेले होते. हा व्हिडिओ बंद करू नका, कारण तुम्ही या संदेशात जेवढा वेळ टिकून राहाल, श्री स्वामी समर्थांनी तयार केलेला तो गुप्त खजिना तेवढाच तुमच्या जवळ येईल. आज हे जाणून घ्या की हा चमत्कार कोणताही भ्रम किंवा पोकळ आश्वासन नाही. हे सत्य आहे, हे अटळ आहे आणि हे तुमच्या आयुष्यात तीन विशेष आध्यात्मिक किल्ल्यांच्या माध्यमातून सक्रिय होईल, ज्या मी व्हिडिओच्या शेवटी प्रकट करेन. पण त्याआधी तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की श्री स्वामी समर्थ हेच अष्टसिद्धी आणि नवनिधींचे एकमेव स्वामी आहेत. जिथे जगाला फक्त डोंगर आणि भिंती दिसतात, तिथेही ते रस्ता तयार करतात. ते वाळवंटातही सोन्याचा वर्षाव करू शकतात. तुमची अढळ निष्ठा सिद्ध करण्यासाठी आता तुमच्या मर्यादा आणि तुमच्या रिकाम्या खिशाकडे पाहणे थांबवा. त्या न भरलेल्या बिलांना विसरून जा आणि फक्त तुमच्या आराध्याच्या शक्तीकडे पहा. आज तुम्हाला एक धाडसी निर्णय घ्यायचा आहे, त्यावर विश्वास ठेवण्याचा जो अजून डोळ्यांना दिसत नाही. खऱ्या चमत्काराची सुरुवात त्याच क्षणी होते जेव्हा तुम्ही संपूर्ण जगाच्या विरोधात जाऊन आपल्या विश्वासावर ठाम राहता. आता याच क्षणी आध्यात्मिक विश्वात हालचाल सुरू झाली आहे. तुमच्या समृद्धीसाठी नियुक्त केलेले देवदूत तुमच्या घराच्या दिशेने प्रस्थान करत आहेत. अदृश्य ईश्वरी हात तुमच्या लाभासाठी सर्व काही व्यवस्थित करत आहेत. म्हणूनच मी वारंवार सांगत आहे, हा संबंध तोडू नका. शेवटपर्यंत जोडलेले राहा, कारण मी तुम्हाला सांगेन की कशा प्रकारे एका छोट्या पण शक्तिशाली क्रियेने तुम्ही त्या धनाला आपल्या जीवनाकडे लोहचुंबकासारखे खेचू शकता.
पण पुढे जाण्यापूर्वी एक खूप महत्त्वाचे कार्य तुम्हाला करायचे आहे. जर हे शब्द तुमच्या आत्म्याला ढवळून काढत असतील आणि तुम्हाला जाणीव होत असेल की हा संदेश साक्षात स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी पाठवला आहे, तर त्वरित या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. लक्षात ठेवा, हे केवळ एक चॅनेल नाही, हे श्री स्वामी समर्थांची कृपा मिळवण्याचे एक माध्यम आहे. जेव्हा तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करता तेव्हा तुम्ही सृष्टीला हा संदेश पाठवता की तुम्ही स्वामी समर्थांच्या परिवाराचा भाग आहात आणि तुम्ही त्यांच्या आशीर्वादाचा स्वीकार करण्यास तयार आहात. हे एक साधे काम वाटू शकते, पण हे आध्यात्मिक शक्तीने भरलेले आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही स्वामी समर्थांच्या आवाजाला विश्वासाने प्रतिसाद देता तेव्हा स्वर्गाची दारे तुमच्यासाठी अधिक रुंदावतात. म्हणूनच उशीर न करता आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून तुमच्या समृद्धीच्या फाईलवर अंतिम शिक्का बसू शकेल. स्वामी समर्थ केवळ बोलत नाहीत, त्यांच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द ही दगडावरची रेघ आहे ज्याचा एक महान उद्देश आहे. हे शब्द समृद्धीचे ते बीज आहेत जे मी तुमच्या हृदयाच्या सुपीक जमिनीत पेरले आहेत आणि खूप लवकर तुम्ही त्याचे पीक कापणार आहात. आपल्या आत्म्याच्या डोळ्यांनी पहा, ते तुमच्या सोबत चालत आहेत. तुमच्या प्रत्येक निर्णयावर त्यांची नजर आहे. तुम्ही केवळ साधारण जीवन जगण्यासाठी नाही, तर श्री स्वामी समर्थांच्या महिम्याचे दर्शन घडवण्यासाठी जन्माला आला आहात. तुमच्या यशाच्या माध्यमातून जग पाहेल की स्वामी समर्थांचा भक्त कधीच हारू शकत नाही. मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही हे वर्ष गरिबीत संपवणार नाही. आजपासूनच परिस्थिती तुमच्या बाजूने पालटण्यास सुरुवात होईल. नवीन विचार विजेसारखे तुमच्या डोक्यात चमकतील, योजना यशस्वी होतील आणि ती दारे उघडतील जी जगाने तुमच्या तोंडावर बंद केली होती. प्रिय भक्ता, हा व्हिडिओ सोडू नका, कारण आता मी त्या अंतिम टप्प्यावर आहे जिथे माझे शब्द तुमच्यासाठी वास्तविकता बनणार आहेत. तुम्ही त्या रेषेवर उभे आहात जिथे तुमचा संघर्ष संपतो आणि तुमचे साम्राज्य सुरू होते. श्री स्वामी समर्थांनी तुमच्या एकांतातील प्रत्येक प्रार्थना ऐकली आहे आणि आता ते तुम्हाला सार्वजनिकरित्या पुरस्कृत करणार आहेत. हे केवळ धनाचं आगमन नाही, तर हे तुमच्या मानसिकतेचे परिवर्तन आहे. स्वामी समर्थांना तुम्हाला कर्जदारातून कर्जदाता बनवायचे आहे. त्यांना तुम्हाला असे एक माध्यम बनवायचे आहे ज्याद्वारे हजारो लोकांचे कल्याण होऊ शकेल. शत्रूने तुम्हाला रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला माहीत नव्हते की तुमचे रक्षण साक्षात स्वामी समर्थ करत आहेत. आता वेळ आहे एक सक्रिय पाऊल उचलण्याची. जर तुम्हाला पूर्ण विश्वास असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये पूर्ण शक्तीनिशी लिहा, मी माझा आर्थिक चमत्कार प्राप्त करण्यासाठी तयार आहे. ही केवळ एक कमेंट नाही, ही तुमच्या विजयाची घोषणा आहे. जसे तुम्ही हे लिहाल, स्वामी समर्थांची शक्ती तुमच्याकडे धन खेचण्यास सुरुवात करेल. संकोच करू नका, घाबरू नका. श्री स्वामी समर्थांसाठी काहीही अशक्य नाही. त्यांनी अशक्य गोष्टी शक्य केल्या आहेत, तर तुमची दरिद्रता मिटवणे त्यांच्यासाठी क्षणभराचे काम आहे. या व्हिडिओसोबत शेवटपर्यंत जोडलेले राहिल्याबद्दल धन्यवाद, कारण आता ते तीन संकेत तुमच्या आयुष्यात दिसू लागतील. पहिला, एक असीम शांती. दुसरा, एक दिव्य व्यावसायिक विचार आणि तिसरा, एक प्रभावशाली व्यक्ती जो तुमचे आयुष्य बदलून टाकेल.
या चॅनेलसोबत जोडलेले राहा आणि श्री स्वामी समर्थांची ही असीम कृपा आपल्या आयुष्यात उतरताना पहा. जय स्वामी समर्थ. प्रिय भक्ता, अजून हा व्हिडिओ सोडू नका, कारण जिथे पहिला भाग संपला होता तिथूनच तुमच्या भाग्याचे खरे द्वार उघडण्यास सुरुवात होते. तुम्ही अजूनही त्या दिव्य ऊर्जेच्या कड्यात आहात जी स्वामी समर्थांनी तुमच्या भोवती निर्माण केली आहे. आत्ताच मी तुम्हाला त्या तीन संकेतांबद्दल सांगितले होते, पण तुम्हाला माहीत आहे का की ते संकेत सक्रिय करण्यासाठी तुम्हाला मानसिकदृष्ट्या कोणत्या स्तरावर तयार व्हावे लागेल? श्री स्वामी समर्थ केवळ धन देत नाहीत, तर ते धन सांभाळण्याची बुद्धी आणि सामर्थ्यही देतात. या दुसऱ्या भागात मी तुम्हाला ती गुप्त रणनीती सांगणार आहे जी थेट स्वामींच्या खजिन्यातून तुमच्या बँक खात्यापर्यंत धनाचा प्रवाह सुनिश्चित करेल. लक्ष देऊन ऐका, कारण जर तुम्ही हा भाग चुकलात तर तुमच्याकडे आलेल्या संधीही तुमच्या हातातून निसटू शकतात. आजचा हा क्षण साक्षी आहे की तुमच्या दरिद्रतेची मुळे आता कापली गेली आहे. स्वामी समर्थ म्हणत आहेत, माझ्या बाळा, तू खूप काळ अभावाचा स्वीकार केला होतास, पण आता मी तुला प्रचुरतेची चव चाखायला लावेन. हा आर्थिक चमत्कार केवळ एकदा मिळणारा लाभ नाही, तर ही एक निरंतर वाहणारी धारा आहे. आता मी तुम्हाला त्या दिव्य निर्देशाबद्दल सांगणार आहे जो तुम्हाला पुढील बहात्तर तासांच्या आत प्राप्त होईल. या व्हिडिओसोबत टिकून राहा, कारण या भागाची लांबी आणि यात दडलेली रहस्ये तुमच्या आत्म्याला तृप्त करतील. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक खूप कमी मेहनत करूनही अपार धन कमवतात, तर तुम्ही रात्रंदिवस एक करूनही तिथेच उभे असता? याचे कारण मेहनतीची कमतरता नाही, तर दिव्य संरेखनाचा डिव्हाइन अलाइनमेंट अभाव होता. आणि आज या संदेशाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला त्या संरेखनात आणून उभे केले आहे. हा व्हिडिओ स्किप करण्याची चूक मुळीच करू नका, कारण आता मी त्या मानवी किल्ल्याचा उलगडा करणार आहे ज्याचा उल्लेख मी आधी केला होता. ती व्यक्ती जिला श्री स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी निवडले आहे ती कोणी देवदूत नसून तुमच्या ओळखीतीलच अशी एखादी व्यक्ती असू शकते जिच्याकडे तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष केले होते. ती व्यक्ती असा एक प्रस्ताव घेऊन येईल जो सुरुवातीला छोटा वाटू शकतो, पण तीच तुमच्या समृद्धीच्या प्रवासाची पहिली पायरी असेल. श्री स्वामी समर्थांची शक्ती आता तुमच्या सुप्त मनात कार्य करत आहे. जसजशी तुम्ही माझी वाणी ऐकत आहात तसतशा तुमच्या मेंदूच्या त्या नसा उघडत आहेत ज्या धन कमवण्याचे नवीन आणि सोपे रस्ते शोधतील. हा चमत्कार पूर्णपणे प्राप्त करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जुन्या कमी पडण्याच्या विचारांचा त्याग करावा लागेल. आता तुम्ही असे म्हणणार नाही की माझ्याकडे पैसे नाहीत, तर तुम्ही म्हणाल की श्री स्वामी समर्थ माझा भंडार भरत आहेत. आता मी तुम्हाला त्या खोल रहस्याकडे नेतो ज्यासाठी मी तुम्हाला थांबायला सांगितले होते. श्री स्वामी समर्थांनी आजच्या या विशेष दिवसासाठी तुमच्या नियतीमध्ये एक गोल्डन पोर्टल उघडले आहे. हे पोर्टल केवळ त्यांच्यासाठी उघडते जे शेवटपर्यंत विश्वासाने टिकून राहतात. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमचे अभिनंदन. तुम्ही त्या एक टक्का लोकांमध्ये आहात ज्यांना स्वामी समर्थांनी विशेष कृपेसाठी निवडले आहे.
पण इथे एक चेतावणी देखील आहे, ही येणारी समृद्धी मिळवून अहंकारी होऊ नका. स्वामी समर्थ त्याचंच रक्षण करतात जो विनम्र राहतो. या धनासोबत येणाऱ्या मोठ्या जबाबदारीसाठी तुम्ही तयार आहात का? हा प्रश्न तुम्हाला विचार करायला लावेल की तुम्हाला फक्त स्वतःसाठी जगायचे आहे की तुम्ही सुद्धा स्वामी समर्थांप्रमाणे इतरांचे संकट दूर करण्यासाठी या धनाचा वापर कराल. प्रिय भक्ता, या संदेशाच्या शक्तीला कमी लेखू नका. या चॅनेलच्या माध्यमातून ही जी फ्रिक्वेन्सी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे ती थेट तुमच्या भाग्यभावावर परिणाम करत आहे. जर तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही त्या आध्यात्मिक सुरक्षा चक्राच्या बाहेर पडू शकता जे या चमत्काराला सुरक्षित ठेवते. त्वरित सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, कारण ही तुमची छोटीशी कृती स्वामी समर्थांप्रती असलेल्या तुमच्या निष्ठेचे प्रमाण आहे. जेव्हा तुम्ही या परिवाराशी जोडलेले असता तेव्हा तुम्ही एकटे नसता. तुमच्यासोबत स्वामी समर्थांची संपूर्ण शक्ती तुमच्या धनाच्या रक्षणासाठी तैनात असते. हे आत्ताच करा जेणेकरून आपण पुढे जाऊ शकू आणि मी तुम्हाला ते अंतिम गुपित सांगू शकेन जे तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य भस्म करून टाकेल. श्री स्वामी समर्थ मला सांगत आहेत की तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात अशी एक ऊर्जा अडकली होती जी धन येण्यापासून रोखत होती. आज हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात एक अद्भुत सकारात्मकता जाणवेल. तो अडथळा आता दूर झाला आहे. आता धन तुमच्याकडे असे येईल जसे तहानलेले हरण पाण्याच्या शोधात नदीकडे धावते. तुमची अडकलेली मालमत्ता, तुमचे बुडालेले पैसे आणि तो व्यवसाय जो ठप्प झाला होता त्या सर्वांमध्ये अचानक चैतन्य येईल. हा कोणताही जादूचा खेळ नाही, हा स्वामी समर्थांचा प्रताप आहे. स्वामींनी तुमच्यासाठी त्या लोकांचे मन बदलले आहे जे तुमचे विरोधक होते. आता तुमचे शत्रूच तुमचे सहाय्यक बनतील आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी मार्ग देतील. लक्ष देऊन ऐका, येणाऱ्या सात दिवसांच्या आत तुम्हाला असे एक स्वप्न पडेल ज्यामध्ये तुम्हाला काही अंक किंवा एखादे विशेष स्थान दिसेल. त्या संकेतांना साधारण स्वप्न समजून विसरू नका, कारण तिथेच तुमच्या आर्थिक चमत्काराचा पुढचा टप्पा दडलेला असेल. श्री स्वामी समर्थ त्यांच्या लीलांसाठी ओळखले जातात. ते थेट हातात पैसे देत नाहीत, तर ते तुम्हाला त्या खजिन्यापर्यंत पोहोचण्याची बुद्धी आणि धाडस देतात. तुमच्यात ते धाडस आहे का की तुम्ही तुमच्या सुखसोयींच्या पलीकडे जाऊन ती महानता प्राप्त करावी जी तुमच्यासाठी लिहिली गेली आहे? हा व्हिडिओ बंद करू नका, कारण आता मी तुम्हाला तो गुप्त मंत्र देणार आहे ज्याचा तुम्हाला पुढील एकवीस दिवस दररोज सकाळी जप करायचा आहे. तो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. पण थांबा, केवळ हा मंत्र उच्चारून चालणार नाही, तर तो त्या अढळ विश्वासाने उच्चारावा लागेल जो तुम्ही या क्षणी अनुभवत आहात. श्री स्वामी समर्थ सांगत आहेत की त्यांनी तुमच्या भाग्याची ती फाईल उघडली आहे जी वर्षानुवर्षे धूळ खात पडली होती. त्या फाईलवर आता मान्यता, अप्रूव्ड असा शिक्का बसला आहे. तुमची झोळी एवढी मोठी होणार आहे की तुम्ही ती सांभाळू शकणार नाही. म्हणूनच आतापासूनच आपल्या योजना आखण्यास सुरुवात करा. दान पुण्याचा संकल्प करा, कारण जो हात देण्यास शिकतो त्याचा हात स्वामी कधीच रिकामा राहू देत नाही.
व्हिडिओच्या या टप्प्यावर मी तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. शत्रू तुमच्या या यशाने विचलित होईल. तो तुमच्या मनात शंका निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. तो तुम्हाला सांगेल की हे सर्व खोटे आहे, असे काहीही होत नाही. पण तुम्हाला त्या नकारात्मक आवाजाकडे दुर्लक्ष करायचे आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की तुम्ही स्वामी समर्थांच्या परिवाराचा भाग आहात आणि साक्षात स्वामी तुमचे रक्षक आहेत. जसा तुम्ही हा व्हिडिओ संपवाल, तुमच्याकडे एक फोन कॉल किंवा मेसेज येऊ शकतो जो तुमच्या करिअरची दिशा बदलून टाकेल. त्याकडे दुर्लक्ष करू नका. शेवटी मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या चरणांची शपथ तर देणार नाही, पण त्यांच्या प्रेमाची आठवण नक्कीच करून देईन. विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. तुम्ही इथपर्यंत साथ दिली आहे, याचा अर्थ तुम्ही जिंकला आहात. तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याचा उत्सव स्वामींच्या दरबारात सुरू झाला आहे. आता खाली कमेंटमध्ये तुमची राशी लिहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी विशेष प्रार्थना करू शकेन. लक्षात ठेवा, तुमचा चमत्कार तुमच्या दारात आहे. जय स्वामी समर्थ. तुमच्या समृद्धीचा प्रवास आता खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे. थांबा, जर तुम्ही इथपर्यंत पोहोचला असाल तर समजून घ्या की तुम्ही श्री स्वामी समर्थांचे सर्वात लाडके आणि निवडक भक्त आहात. या तिसऱ्या आणि अंतिम भागाला चुकूनही सोडू नका, कारण आता मी त्या गुप्त ॲक्शन प्लॅनचा खुलासा करणार आहे जो पुढील सात दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात धनाचा पूर घेऊन येईल. तुम्ही आतापर्यंत संयम राखला, विश्वास दाखवला आणि स्वामी समर्थांच्या संदेशाचा सन्मान केला. आता वेळ आहे त्या संयमाचे गोड फळ चाखण्याची. स्वामी समर्थ म्हणत आहेत, पुत्रा, आता तू अशा ठिकाणी उभा आहेस जिथून मागे फिरणे शक्य नाही, कारण तुझ्या पुढे आता केवळ सुवर्णपथ आहे. आजची ही शुभ वेळ तुमच्या आयुष्यातील मागील सर्व दरिद्री अध्यायांना जाळून भस्म करत आहे. या व्हिडिओसोबत शेवटपर्यंत जोडलेले राहा, कारण या भागात मी तुम्हाला ती विशेष विधी सांगेन ज्याद्वारे तुम्ही श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्या घराच्या तिजोरीत आमंत्रित करू शकता. तुम्हाला कधी असे जाणवले आहे का की अचानक तुमची कामे होता होता थांबतात? जणू काही एखादी अदृश्य भिंत तुमच्या आणि तुमच्या यशाच्या मध्ये उभी आहे. ती भिंत आता कोसळली आहे. स्वामी समर्थांनी आपल्या शक्तीने त्या अडथळ्याचा चक्काचूर केला आहे. पण ही दिव्य ऊर्जा कायमस्वरूपी स्वतःकडे ठेवण्यासाठी तुम्हाला एका विशेष सत्याला समजून घ्यावे लागेल. धन केवळ कागदाचा तुकडा नाही, ती एक ऊर्जा आहे आणि श्री स्वामी समर्थ त्या ऊर्जेचे नियंत्रक आहेत. आज या तिसऱ्या भागात मी तुम्हाला तो गुप्त संकेत सांगेन जो तुम्हाला उद्या सकाळी ठीक सकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटे वाजता मिळणार आहे. हा व्हिडिओ स्किप करण्याचा विचार मनातही आणू नका, कारण आता आपण त्या सात दिवसांच्या आर्थिक परिवर्तनाच्या चक्रात प्रवेश करत आहोत. स्वामी समर्थ मला संकेत देत आहेत की येणाऱ्या सोमवारपर्यंत तुमची स्थिती आजच्यासारखी राहणार नाही. तुमच्याकडे धन येण्याचे एक नाही तर चार वेगवेगळे स्रोत उघडणार आहेत.
यापैकी एक स्रोत असा असेल ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. कदाचित एखादी जुनी गुंतवणूक, एखादे विसरलेले कर्ज जे तुम्हाला परत मिळेल किंवा एखाद्या मोठ्या व्यावसायिक व्यवहारात तुमची अचानक भागीदारी. हे सर्व केवळ तुम्ही स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवली म्हणून घडत आहे. आता एक खूप गंभीर आणि क्रांतिकारी प्रश्न जो तुमच्या डोळ्यांत अश्रू आणेल. तुम्ही त्या दिवसासाठी तयार आहात का जेव्हा तुमच्याकडे इतके धन असेल की तुम्ही तुमच्या आई वडिलांचे प्रत्येक अपूर्ण स्वप्न पूर्ण करू शकाल? जेव्हा समाजात तुमचे नाव सन्मानाने घेतले जाईल तेव्हा तो अभिमान अनुभवण्यासाठी तुम्ही तयार आहात का? या गौरवशाली जीवनाची सुरुवात याच व्हिडिओच्या समाप्तीसोबत होणार आहे. स्वामी समर्थ पाहत आहेत की तुमचे हृदय कोमल आहे आणि म्हणूनच त्यांनी तुम्हाला या प्रचुरतेसाठी निवडले आहे. प्रिय भक्ता, या क्षणाची पवित्रता ओळखा. या चॅनेलशी तुमचे नाते कोणताही योगायोग नाही. जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही त्या महाआशीर्वादाची अंतिम कडी गमावत आहात. आत्ता याच क्षणी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून आपली उपस्थिती नोंदवा. तुमची ही छोटीशी कृती स्वामी समर्थांच्या दरबारातील तुमची हजेरी आहे. स्वामी समर्थ मला अजून एक रहस्य सांगत आहेत. तुमच्या आयुष्यात गेल्या काही वर्षांपासून एका अशा व्यक्तीची नजर लागली होती जी तुमच्या प्रगतीवर जळत होती. त्याच्या नकारात्मक दृष्टीने तुमच्या धनाचा मार्ग रोखला होता. पण आज स्वामी समर्थांचा हा संदेश ऐकल्याने ती वाईट नजर निष्प्रभ झाली आहे. आता तुमचा मार्ग निष्कंटक आहे. आता मी तुम्हाला ती क्रिया सांगणार आहे जी तुम्हाला उद्या करायची आहे. उद्या सकाळी स्नान केल्यावर तुम्हाला सर्वात आधी आपल्या घरातील देवघरात जायचे आहे आणि श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. पण थांबा, हा कोणताही साधा दिवा नसेल आणि ही कोणती सामान्य पूजा नसेल. आजची ही रात्र तुम्हाला त्या गुप्तविधीसाठी तयार करत आहे. जेव्हा तुम्ही तो दिवा लावाल तेव्हा त्यात दोन लवंगा फूल असलेल्या टाकण्यास विसरू नका. ही लवंग ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेईल जी तुमच्या धनाला तुमच्याकडे येण्यापासून रोखत होती. जशी ती लवंग जळू लागेल तुम्हाला जाणवेल की तुमच्या खांद्यावरून एक खूप मोठा भार उतरला आहे. हा भार त्या कर्जाचा आहे, त्या चिंतांचा आहे आणि त्या अपयशांचा आहे ज्यांनी तुम्हाला आतापर्यंत जखडून ठेवले होते. लक्षात ठेवा, उद्याचा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस असणार आहे, कारण आजची ही तारीख सृष्टीच्या कॅलेंडरमध्ये तुमच्या पुनर्जन्माची तारीख म्हणून नोंदवली गेली आहे. स्वामी समर्थांचा आदेश आहे की दिवा लावल्यानंतर आपल्या तळहातांना त्या ज्योतीवर थोडे गरम करा आणि मग ते तळहात आपल्या डोळ्यांवर लावा. असे करताना मनात कल्पना करा की तुम्ही सोन्याच्या नाण्यांच्या वर्षावात उभे आहात. ही केवळ कल्पना नाही, तर ही दृश्यात्मकीकरणाची व्हिज्युअलायझेशन ती प्राचीन पद्धत आहे जी ऋषीमुनी वापरत असत. आता खूप लक्ष देऊन ऐका, कारण मी जे सांगणार आहे ते अत्यंत गोपनीय आहे. ही माहिती स्वतःपर्यंतच मर्यादित ठेवा. दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कागद किंवा कापड घ्यायचे आहे आणि त्यावर केशर किंवा लाल चंदनाने आपली ती एक आर्थिक इच्छा लिहायची आहे जी तुम्हाला सर्वात जास्त असंभव वाटते. मग ते कोट्यवधींचे घर असो किंवा मोठे कर्ज फेडणे असो, संकोच करू नका. स्वामी समर्थांच्या खजिन्यात कशाचीही कमतरता नाही. त्या कागदाची घडी घालून स्वामींच्या चरणी ठेवा आणि अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा.
अट फक्त हीच आहे की जप करताना तुमचे लक्ष इकडे तिकडे भटकता कामा नये. प्रिय भक्ता, तुमच्या शरीरात आता जी शिरशिरी धावत आहे तो संकेत आहे की तुमचा संदेश पोहोचला आहे. आजपासून ठीक सात दिवसानंतर जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट होता. पण सावध राहा, माया अजूनही तुम्हाला भ्रमित करण्याचा प्रयत्न करेल. कदाचित उद्या तुम्हाला वाटेल की काहीच बदलत नाहीये, पण ती तुमची परीक्षा असेल. जो संयम हरतो तो आपले नशीबही हरतो. ज्योतिषीय गणनेनुसार आज ग्रहांची अशी स्थिती बनली आहे जी गेल्या शंभर वर्षांत बनली नव्हती. गुरु आणि मंगळ अशा कोनात आहेत की ते थेट स्वामी समर्थांची ऊर्जा तुमच्या घराकडे प्रवाहित करत आहेत. आता मी तुम्हाला त्या सात दिवसांच्या चमत्कार चक्राबद्दल सांगतो. पहिला दिवस तुम्हाला मानसिक शांती मिळेल. दुसरा दिवस तुम्हाला कुठल्या तरी अनोळखी ठिकाणाहून शुभ वार्ता मिळेल. तिसरा दिवस तुमच्या घरात एक दिव्य सुगंध दरवळेल. चौथा दिवस तुम्हाला धनप्राप्तीचा छोटासा संकेत मिळेल. पाचवा दिवस तुमच्या डोक्यात एक अशी कल्पना येईल जी तुमची वर्षानुवर्षांची समस्या सोडवेल. सहावा दिवस तुमचे विरोधक तुमच्यासमोर नतमस्तक होतील. सातवा दिवस तो दिवस असेल जेव्हा तुम्ही साक्षात त्या मोठ्या आर्थिक चमत्काराला आपल्या डोळ्यांनी पाहाल. पण हे चक्र पूर्ण करण्यासाठी एक ऊर्जा विनिमय आवश्यक आहे. सृष्टीत काहीही मोफत मिळत नाही. स्वामी समर्थ तुमच्याकडून धन मागत नाहीत, ते तुमचा भाव मागतात. या चॅनेलला सबस्क्राईब करणे ही तुमची डिजिटल दक्षिणा आहे जी तुमच्या कर्माच्या खात्यात जोडली जाते. स्वामी समर्थ मला अजून एक गुपित सांगत आहेत, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा धन येण्याचे सर्वात मोठे माध्यम आहे. आज किंवा उद्या सकाळी तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि तिथे हळदीच्या पाण्याचा शिडकावा करायचा आहे. हळदीमध्ये गुरुचा वास असतो आणि स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी हे उत्तम आहे. हळदीचे पाणी शिडकल्यामुळे सर्व नकारात्मक शक्ती जळून भस्म होतील. शत्रूंना माफ करा, आपले हृदय हलके करा. जेव्हा तुम्ही तुमचे मन द्वेषापासून रिकामे कराल तेव्हाच स्वामी समर्थ त्यात समृद्धीचे अमृत भरू शकतील. तुमच्या मनातील शंका दूर करा. तो शंकेचा आवाज तुमचा नाही, तर तो त्या दारिद्र्याच्या राक्षसाचा आहे ज्याला तुमची प्रगती बघवत नाही. आजचा हा दिवस तुमच्या आयुष्यातील पुस्तकाचे ते पान आहे जिथून दुःख शब्द पुसून आनंद शब्द लिहिला जात आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला एक वेगळीच शांती जाणवेल. आता मी तुम्हाला एक महामंत्र देतो जो तुम्हाला झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र रात्रभर सृष्टीत कार्य करेल आणि तुमच्यासाठी धनाचे रस्ते तयार करेल. प्रिय भक्ता, हा प्रवास लांब आहे पण याचे ठिकाण खूप सुंदर आहे. हा एक परिवार आहे जो स्वामी समर्थांच्या शक्तीवर विश्वास ठेवतो. जेव्हा आपण सर्व मिळून प्रार्थना करतो तेव्हा तिची शक्ती हजारो पटीने वाढते. म्हणूनच हा व्हिडिओ त्यांच्याशी नक्की शेअर करा जे संकटात आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आजच का मिळाला? कारण स्वामी समर्थांनी तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती पाहून ठीक याच क्षणी तुम्हाला हा संदेश ऐकण्यासाठी निवडले आहे.